आजा डूब जाऊं तेरी आंखों के ओशन में, स्लो मोशन में.
काय रे मग बसलायस?
अरे मी सगळी पोरं कुठे गेली रे? क्रिकेट खेळूस वाटतंय.
असतील पबजी खेळत.
मी येईल, चल आमच्या इथं जाऊया, तिथंच असतील सगळं बसलेल्या.
चल.
किरण किरण मी या कंटेनरच्या वर, कंटेनरच्या वरती
ए आबा आबा पाठवून जा पाठवून जा पाठवून जा. कुठं नाही नाही मारतोय मारतोय बघ.
फोरे सध्या फोरे असला तर मला
काय काय अरे काय रे पोरांनो, काय करता तुम्ही? पण या की आमच्यासोबत पबजी खेळायला.
काय झालं पबजी पबजी करतो, उतर उतर मारतात तुला.
प्रो प्लेअर आहे मी.
अरे त्या मरू दे रे, पबजी पबजी काय करता, आपण त्याला गल्लीतला क्रिकेट खेळायला जाऊया.
आपल्याकडे बॉल आहेत का आता?
अरे मेला तू आणि राजा दोघं त्याला गोटला बोल ते का बॉल असतील.
हा हा आम्ही जाताव. ए गोट्यात चल खेळायला, सगळी पोरं आहेत. बॉल पण घे सांगातली.
आलो आलो थांब, शेवटचे दोघंच उरले.
चल आपण पण बघूया गोट्याकडे येते. चल चल
इकडे घे, इकडे घे, इकडे घे. अरे तिकडून तिकडून मार, तिकडून मार. आला बघ, आला बघ, आला बघ. येतोय येतोय येतोय.
अरे हे मेले. अरे हे तुम्हाला ह्यांच्या बंदुकी बघायला पाठवले की काय?
मार
बोलवाय पाठवलं ना?
मारला मी.
चला जाऊया खेळायला.
चल चल.
हे बॉल घेतलास काय?
बॉल आहे का? हा घेतो घेतो.
मेलो बंदुकी बघता.
चल लवकर.
पोरीसारखी रापाची घाणेरडी सवय लागलेली आहे तुला.
अरे आलो रे आलो, थांबा.
चल.
कसाकडे बॉल आहे लागला तर माझ्यावर नाव नाही. चला
अरे किरण येतील ना आज की आणायला लागेल त्यांना आता जाऊन.
काय माहित आता येतील की नाही, भरपूर वेळ झाला.
अरे मी किती वेळ लावताव?
अरे हे मेला पबजी खेळत होत.
सर्वांच्या बॉल लाव ना, चला आता खेळायला जाऊया.
आणलेला. खेळायला खेळायला काय, आधी त्या चैको बाबाचा आशीर्वाद घेतला पाहिजे, त्याशिवाय माझा चौकार जात नाही. आशीर्वाद घेऊन येऊया. चला चला. चैको बाबाच्या चरणी प्रणाम असो आणि आम्हाला खेळायला सुद्धा आशीर्वाद द्या.
आशीर्वाद असो. सर्व विजय होऊया.
येतो आम्ही. चला तर मग आता टीम पाडूया. चालेल मग, मला अमू आणि चिंटू द्या मग, आणि तुम्ही तिघ जण चालेल ना?
तुला काटा पाहिजे की छापा?
काटा.
कोण जिंकला? तुला काय पाहिजे?
फिल्डिंग.
किल्ली.
तीन. ए ट्राय टाक ट्राय. आमचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा
आणि शेअर सुद्धा करा.
आणि सबस्क्राईब सुद्धा.